आरक्षण ऑलरेडी गेलंय. गेली दोन तीन वर्ष झाले पंचायत राजच्या, नगरपालिकांच्या, जिल्हा परिषदेंचा, पंचायत समितीच्या निवडणुका होत नाहीत. आमचं शिक्षण आणि नोकऱ्यामधलं आरक्षण जरांगे नावाच्या एका माणसामुळं हे आरक्षण धोक्यात आलेलं आहे. ते कसं धोक्यात आलंय? कारण खोट्या कुणबी नोंदी करून ते म्हणतायत की आम्ही ऐंशी टक्के ओबीसीमध्ये घुसलेलो आहोत आणि शासन म्हणतंय की आम्ही ओबीसी आरक्षणाला धक्का लावत नाही आहोत. तर दोघांपैकी खरं कोण बोलतंय आणि खोटं कोण बोलतंय हा आमच्या ओबीसी भटक्या विमुक्तांच्या मनामध्ये संभ्रम आहे. या प्रश्नाचं उत्तर या शासनानं द्यावं म्हणून आम्ही उपोषण केलंय आणि आत्ता आम्ही सगळ्या आमच्या ऊर्जा स्थळांना भेटी देतो आहोत. काल सिंदखेड राजाला गेलो, पोहरादेवीला गेलो, आत्ता आम्ही गोपीनाथ गडावर जात आहोत, संध्याकाळ आम्ही भगवानगडावर जात आहोत, उद्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या चौंडी गावी जात आहोत, पुन्हा आम्ही पश्चिम महाराष्ट्रातल्या ऊर्जा स्थळावर जात आहोत. अठरा अठरा पगड जातीची आम्ही युनिटी करत आहोत, आम्ही सगळ्या लोकांना एकत्र घेत आहोत आणि खरा महाराष्ट्र हा आहे. कुठल्या एका जातीची मक्तेदारी या महाराष्ट्रात नाही. ही छत्रपती शिवरायांची रयत आहे आणि या रयतेची ताकद काय असते ही येऊ घातलेल्या कालावधीमध्ये आम्ही या महाराष्ट्राला दाखवून देऊ.
राज्य शासनाला या संदर्भात राज्य शासनाला तुम्ही अंतिम इशारा काय देऊ इच्छिता?
या शासनाला आमची कळकळीची विनंती आहे, या बोगस नोंदी तात्काळ रद्द झाल्या पाहिजेत. दुसरी मागणी दुसरी मागणी सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश जर या शासनाने आणला तर महाराष्ट्रातला साठ टक्के ओबीसी बांधव रस्त्यावर उतरल्या वाचून राहणार नाही.
ओबीसीच्या
सगळे सोयरे पारित झाले, एसीवर सुद्धा हे आहे. सगळे सोयरे सोरालाच लागू होते.
हं?
सगळे सोयरे झालं लागू झाले.
सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश आला तर ओबीसीचं आरक्षण फक्त अडचणीत नाही, तर आमच्या दलित बांधवांचं, आदिवासी बांधवांचं सुद्धा आरक्षण अडचणीत आहे. तेव्हा आंबेडकरी जनतेला, आदिवासी बांधवांना आमची कळकळीची विनंती आहे, या घटनेचे हे मूलभूत तत्व तुमचे हक्क आणि अधिकार आपल्याला टिकवायचे असतील, रिझर्वेशन टिकवायचे असेल आणि संविधान टिकवायचे असेल तर तुम्ही आम्ही सगळ्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे, ही आमची कळकळीची विनंती आहे. एकच घोषणा रे, ए एक घोषणा द्या आता. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भुजबळ साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्राध्यापक लक्ष्मण हाके सर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
एकच पर्व.
सर्व.